जात्यावरच्या ओव्या. शंभू महादेव घराला पाहुणे. घराला पावईना मी देखील माळ टेकी. घराला पावईना मी देखील माळ टेकी. घराला पावईना मी देखील माळ टेकी. शंभूया महादेवाच्या डमरू त्रिशूळ त्याच्या हाती. शंभूया महादेवाच्या डमरू त्रिशूळ त्याच्या हाती. शंभूया महादेवाच्या डमरू त्रिशूळ त्याच्या हाती. घराला पावईना मी देखील जोत्यावरी. घराला पावईना मी देखील जोत्यावरी. घराला पावईना मी देखील जोत्यावरी. शंभूया महादेवानं चंद्र धरीला माथ्यावरी. शंभूया महादेवानं चंद्र धरीला माथ्यावरी. शंभूया महादेवानं चंद्र धरीला माथ्यावरी. घराला पावईना हिका जगाच्या वेगईळा. घराला पावईना हिका जगाच्या वेगईळा. घराला पावईना हिका जगाच्या वेगईळा. शंभूया महादेवाच्या हार सर्पाचा त्याच्या गळा. शंभूया महादेवाच्या हार सर्पाचा त्याच्या गळा. शंभूया महादेवाच्या हार सर्पाचा त्याच्या गळा. घराला करायना शिंगणापुराला पाठवा मेना. घराला कराईना शिंगणापुराला पाठवा मेना. घराला कराईना शिंगणापुराला पाठवा मेना. गिरजा सव्वासीन आना. गिरजा सव्वासीन आना. गिरजा सव्वासीन आना. गिरजा सव्वासीन आना.